तो जळगाव गडी खाली, थाळ्यात हिरवी साडी, वायगावचे मारवाडी, अर्जुन मारवती, वायगावचे मारवाडी.
काय? घ्या घ्या म्हणा तुम्ही. तुम्ही म्हणत राहा.
जाईन माईरा उभी राहीन अंगणी, बापाजीच्या सुना पायाला त्या कामिनी. जाईन माईरला बसन, जाईन बाई जाईन माईरा, माईराचा डौल कसा, भावाआधी बोल भासा, आत्या बाजावर बसा. रामभाऊ भीमराव आत्या बाजावर बसा. बाई पुरुषावर पुरुष्या एक पुरुषा बावनसार, माया हौशाचे सोपती औरंगबाजी दोसदार. सुमी सैलास भाऊ औरंगबाजी दोसदार. संदीप सचिन भाऊ औरंगबाजी दोसदार. आता गाणी चालत दम लागल्या वाणी होते, पण म्हणते मी.
चिरकत नाही आवाज, चांगला आवाज.
म्हणते मी.
अजून चांगला आवाज आहे ना?
चांगला आहे ना.
क्लिअर आहे. गुतत नाही, जातत नाही.
काचडी एक सुना मपल्या मालनी, घरीत करी त्यात काम मया राज सकामिनी. रामिनी सकामिनी. बाई वाहे गावच्या गल्या कशान झाल्या वल्या, बोदयाच्या नाट्या बत्त्या लावून मिरवल्या. नाट्या बत्त्या लावून मिरवल्या. जाऊ दे आता, संध्याकाळी म्हणू काय. तुम्ही मग त्या बायातच पाहू राहिला, त्या बायालाच काय काय बाई?
नाही ना, तुमचं चांगलं आहे.
हा? म्हणायचं भाऊ भाच्यावर गाणा गोतावर.
हा, झटका आला सकाळी 4 वाजता, 4:30ला. ते असे डोकं डोकं म्हणता म्हणता दवाखान्यात नसतं तर लगेच
शेवटच्या लग्नात होती, किती होली होती मी तेव्हा.
हो आहे खरं.
हे घनाचे हळदी.